ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लाखाला 30,000 पाहिजे मग चला दत्तवाडला. दत्तवाड येथील 10 ते 15 तरुण पैशाच्या आमिषाला बळी. ज्याला कोणाला लाखाला 30,000 रुपये पाहिजे असतील त्यांनी शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे कर्नाटक ब्लॅकमेलिंग सूत्रधारला गाठ पडावी अशी चर्चा गेल्या 2 महिन्यांपासून कुरुंदवाड, दत्तवाड व कर्नाटकच्या सीमा भागात आहे.
याच भूलभुलैयामुळे दत्तवाड येथील 10 ते 15 तरुण पैशाच्या आमिषाला बळी पडले आहेत. आता सूत्रधारांची चर्चा जोरात सुरू झाल्याने कमिशन घेणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सोमवारपासून खात्याचा ससेमिरा सूत्रधारांच्या पाठीमागे लागणार असल्याची चर्चाही दत्तवाड परिसरामध्ये आहे. यामुळे सूत्रधार हद्दपार होण्याची शक्यता असून खात्याने वेळीच त्याला जेरबंद न केल्यास हे खात्याचे अपयश ठरणार आहे. त्यामुळे या परिसरात खात्याची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.